भ्रष्टाचाऱ्यांना तसंच काळा पैसा बाळगणाऱ्यांना डोकं वर काढू देणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बजावलं. पंजाबमधल्या भटिंडा इथं पंतप्रधानांनी ठेवली एम्सची कोनशिला. लोकांचा कायदेशीर पैसा पूर्णतः सुरक्षित आहे. सगळं जग बदलत असताना भारतानंही ई अर्थव्यवहाराच्या दिशेनं वाटचाल करायला हवी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. संविधान दिनाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत भारतीय संविधानावर आधारित 2 पुस्तकांचं प्रकाशन. काळ्या पैशाच्या मुद्द्यावरून पंतप्रधानांनी विरोधकांच्या भूमिकेबाबत केलेलं वक्तव्य अपमानकारक असल्याचं सांगत विरोधकांची लोकसभेत घोषणाबाजी. कामकाजात वारंवार व्यत्ययामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यसभेतही विमुद्रीकरण आणि पंतप्रधानांच्या वक्तव्यावरून विरोधक संतप्त, गोंधळामुळे कामकाज अखेर दिवसभरासाठी तहकूब. 500 आणि 1000च्या जुन्या नोटा आजपासून 30 डिसेंबरपर्यंत बँक खात्यात जमा करता येणार. सार्वजनिक ठिकाणी केवळ 500 रुपयांच्या जुन्या नोटा 15 डिसेंबरपर्यंत स्वीकारणार. राष्ट्रीय महामार्गावरील टोल माफीच्या मुदतीत 2 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत तर राज्यातल्या महामार्गांवर 1 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. विमुद्रीकरणाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात 2 डिसेंबरला सुनावणी होणार. लोकांची झालेली गैरसोय आणि विमुद्रीकरणाच्या अधिसूचनेची घटनात्मक वैधता या पैलूंचा अभ्यास करणार. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपोरा भागात 2 दहशतवाद्यांचा खात्मा, एका दहशतवाद्याला सोपोरमध्ये अटक. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं निवृत्तीचं वय 58 वरून 60 वर्ष करण्यासाठी 6 सदस्यांची समिती स्थापन करण्याचा सरकारचा निर्णय. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर रोख चलनाच्या टंचाईला तोंड देणाऱ्या राज्यातल्या 16,000 पतसंस्थांचा 1 डिसेंबरला एक दिवसाचा लाक्षणिक संप करण्याचा निर्णय. राज्यभरातल्या नगर परिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये भाजपाचे जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येतील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांना विश्वास. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना आदरांजली. राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. ऑस्ट्रेलियात मेलबर्न इथं सुरू असलेल्या 4 देशांच्या निमंत्रितांच्या हॉकी स्पर्धेत भारतानं मलेशियाला नमवलं. राऊंड रॉबिन पद्धतीनं खेळवल्या जाणाऱ्या या स्पर्धेतला हा भारताचा पहिला विजय. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताचे सायना नेहवाल, PV Sindhu, Ajay Jairam आणि समीर वर्मा उपांत्यपूर्व फेरीत दाखल.